नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर चला आज आपण खाणार आहोत पापड तळून. आणि घरी बघू शकताय कोणीच नाही, मी एकटाच आहे. आणि हे बघा पापड हे आणलेले आहेत आम्ही आमच्या गावाकडून. मी दाखवतो तुम्हाला. आता मी एकटाच आहे घरामध्ये, मस्त तळून खातो आता. हे बघा पापड मी घेतलेत तळायला, तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे आणलेले आहेत आम्ही पापड हे गावाकडून. हे उडदाच्या डाळीचे आहेत आणि हे माहीत नाही मला कशाचे आहेत तर, पण आम्ही सगळे मिक्स आणले होते. तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे भेटले होते मला अंबड तालुक्यामध्ये. जरा कोणाला अंबड तालुका माहीत असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. अंबड तिथून मी बाजार, गुरुवारच्या दिवशी बाजार असतो बघा, तिथून मी हे पापड आणले होते. तर चला मी बघतो पापड तळून. मी पहिल्यांदाच पापड तळतोय, कारण घरी कोणीच नाही. अर्चना ते शाळेत गेली, तर म्हणलं बघा पापड तळून. आता मी एकटाच तळून खातो पापड. <laughs> तर आता गॅस वगैरे लावतो, दाखवतो तुम्हाला. मग गॅस पेटून घेतो. गॅस पेटलेला आहे आपला. ठेवू आता कढई. खूप मोठे मोठे पापड. कोणाकोणाला आवडते पापड मला कमेंट करून नक्की सांगा बहिणींनो, भावांनो. अर्चना गेली शाळेत, पोरं बी गेले शाळेत, आज घरी कोणीच नाही, आता मी एकटाच आहे. मी अशा प्रकारे चार पीस केलेले आहेत. तर मी उलथणी घेतली आहे पापड काढायला. आपण बघू आता. कोणाकोणाला पापड तळता मला नक्की सांगा. तर चला बघू आपण आता पापड पूर्ण तळून झाल्यावर. खूप छान प्रकारे असे पापड तळत आहेत बघा, एकदम मस्त कडक झणझणीत मस्त. बाकी नुसतं एकटाच घेतो खाऊन आता. पोरं बी गेले शाळेमध्ये, पोराला देतो गपचूप ठेवून एक साईडला, कारण की मी पोरांना सोडून नाही खात. मस्त तळतो आता पटा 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 पटा. भावांनो, आपले पापड तळून झालेले आहेत, बघू शकता. आणि मला नक्की सांगा, हे बघा, मला नक्की सांगा पापड मला तळता आलेत का. आणि खूप छान असे पापड आहेत, ज्यांना ज्यांना आवडते त्यांनी कमेंट करून मला नक्की सांगा. हे बघू शकता सगळे तळून झालेले आहेत पापड आणि हे खूप भारी लागतात खायला पण, एक नंबर पापड लागतात खायला. ज्यांना ज्यांना आवडत असेल त्यांनी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. एकदम भारी, एकदम कुरकुरीत. गावाला खूप भारी पापड बनवतात हा. आली आहे अर्चना, शाळेत गेली होती. मी तुम्हाला असंच बोललो की मी एकटाच पापड खाणार आहे. तर अर्चना पोराला सोडायला गेली होती, त्यासाठी आम्ही, कारण की तिनं डाळ भात बनवला होता म्हणून तोंडी लावायला मी पापड तळले होते. तुम्हाला म्हणलं मी एकटाच खाईन.
बघा किती पापड तळून ठेवले.
तरी मी <coughs> भरपूर खाल्ले एकट्याने. बाकीच्या अर्चना आल्यावर म्हणलं खावा.
म्हणजे आधीच खाल्ले तर वाटतं.
हा.
तर या जेवायला. अर्चना शाळामध्ये गेली होती ना.
हे बघा, हे गावाकडचे पापड आहेत. गावाकडून आणले.
प्रज्ञा पण शाळेत गेली होती, तर आता आली वाटतं ती. ती ना जेवायचं नाही का?
हे येतं जेवायला.
तर प्रज्ञा बाहेर उभा आहे, तर घ्या मग जेवण करून.
तर घ्या जेवण करून बहिणीनं भावांनो. आता आम्ही जेवण करून घेतो. शाळेत गेलते मी दादूला घेऊन, लय भूक लागली. आता मी जेवण करून घेते पटापट.